वर्तन कसं असेल हे अचूकपणे सांगणारी एक प्रकारची मास्टर की आहे. एक गुरुकिल्लीच म्हणा ना. अच्छा, आता एक विचार करा. एकीकडे आहे बर्फाच्या पाण्याने भरलेला ग्लास, दुसरीकडे आहे मजबूत स्टील आणि तिसरीकडे चक्क आपल्या पृथ्वीचा तप्त गाभा. आता या तीन एकमेकांपासून पूर्णपणे वेगळ्या दिसणाऱ्या गोष्टींमध्ये काहीतरी कॉमन आहे. काय असेल बरं ते? याचं उत्तर आहे की या सगळ्या गोष्टी एकाच आणि आश्चर्य म्हणजे अगदी सोप्या नियमाने बांधलेल्या आहेत. हो, आणि आज आपण तोच नियम उलगडून पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया. बघा, Phase Rule आपल्याला अशा सिस्टीम समजून घ्यायला मदत करतो ज्या समतोलात किंवा इक्विलिब्रियममध्ये आहेत. आता इक्विलिब्रियम म्हणजे काय? सोपं आहे. ही एक अशी शांत स्थिती आहे जिथे पदार्थाच्या वेगवेगळ्या अवस्था म्हणजे सॉलिड, लिक्विड, गॅस एकमेकांसोबत आरामात अस्तित्वात असतात.
तर कोणत्याही सिस्टीममध्ये काय होतं की पदार्थ स्वतःला काही वेगळ्या एकसारख्या भागांमध्ये ऑर्गनाईज करतो आणि याच प्रत्येक भागाला आपण म्हणतो फेज. हे फेज एकमेकांपासून पूर्णपणे वेगळे ओळखता येतात.
हा नियम समजून घेण्यासाठी आपल्याला तीन मुख्य गोष्टी माहीत हव्यात. जणू काही या नियमाचे तीन महत्त्वाचे घटक आहेत. एक फेज, दुसरं कंपोनंट्स आणि तिसरं डिग्रीज ऑफ फ्रीडम. चला मग एक एक करून या तिघांना समजून घेऊया. तर पहिली गोष्ट म्हणजे फेज. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर फेज म्हणजे सिस्टमचा असा भाग जो सगळीकडे एकसारखा आहे, एकसंध आहे आणि ज्याला आपण भौतिकरित्या वेगळं करू शकतो. सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे पाण्यात तरंगणारा बर्फाचा तुकडा. तो एक वेगळा सॉलिड फेज आहे.
काही उदाहरणं बघितलीत की हे लगेच लक्षात येईल. आता हवा घ्या. हवेत कितीतरी वायू मिसळलेले असतात, पण तरीही ती एकच फेज आहे, कारण सगळं एकजीव झालेलं आहे. या उलट पाणी आणि बेन्झीन घ्या, ते एकमेकात मिसळत नाहीत, म्हणजे दोन वेगळे लिक्विड फेज झाले. आणि हो, त्यांच्यावरची वाफ पण असते, तो झाला तिसरा गॅस फेज. आणि आपलं साधं बर्फाचं पाणी, त्यात बर्फ घन, पाणी द्रव आणि पाण्याची वाफ वायू असे तीन फेज एकत्र असू शकतात.
आता जरा हे रासायनिक समीकरण बघा. इथे कॅल्शियम कार्बोनेट जो एक सॉलिड आहे, विघटन पाहून कॅल्शियम ऑक्साईड हा पण एक सॉलिड आणि कार्बन डायऑक्साईड हा गॅस तयार होतोय. आता प्रश्न असा आहे की यात फेज किती आहेत? नीट बघा, येथे दोन वेगवेगळे घनपदार्थ आहेत आणि एक वायू आहे.
म्हणजेच काय, तर या एकाच सिस्टममध्ये एकूण तीन फेज आहेत, दोन सॉलिड आणि एक गॅस. आणि इथं एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जरी दोन्ही पदार्थ घन असले तरी ते रासायनिकदृष्ट्या वेगळे आहेत, म्हणून ते दोन वेगळे फेज मानले जातात. हा एक महत्वाचा नियम आहे. ठीक आहे, आता वळूया पुढच्या संकल्पनेकडे, कंपोनंट. आता हे नाव ऐकून थोडं अवघड वाटू शकतं, पण काळजी करू नका. सोप्या भाषेत कंपोनंट म्हणजे ती सिस्टम बनवण्यासाठी लागणारे कमीत कमी रासायनिक घटक.
आपण असं म्हणू शकतो की एखादी डिश बनवण्यासाठी जेवढे किमान जिन्नस लागतात, ते झाले तिचे कंपोनेंट्स. उदाहरणं बघूया, म्हणजे लगेच कळेल. आता बर्फ, पाणी आणि वाफ ह्या तिघांचंही केमिकल फॉर्म्युला काय आहे? H2O, एकच. म्हणून ही झाली वन कंपोनंट सिस्टीम. आता मिठाचं पाणी घ्या. ते बनवायला काय लागतं? मीठ म्हणजे NaCl आणि पाणी म्हणजे H2O. दोन गोष्टी लागल्या, म्हणून ही झाली टू कंपोनंट सिस्टीम. आणि काही रासायनिक अभिक्रिया तर अजून क्लिष्ट असतात, जसं की लोह आणि पाण्याची वाफ यांची अभिक्रिया. तिथे प्रत्येक फेजची रचना मांडण्यासाठी आपल्याला कमीत कमी तीन स्वतंत्र घटक लागतात.
आणि आता तिसरी आणि शेवटची संकल्पना, डिग्रीज ऑफ फ्रीडम. हे काय आहे? तर हे आपल्याला सिस्टीमची फ्लेक्सिबिलिटी किंवा लवचिकता दाखवतं. म्हणजे काय? तर आपण त्या सिस्टीममधल्या फेजेसची संख्या न बदलता तापमान किंवा दाब यांसारख्या किती गोष्टींना स्वतंत्रपणे बदलू शकतो.
याला अजून सोपं करून सांगतो. समजा आपल्याकडे काही नॉब्स आहेत, एक तापमानाचा, एक दाबाचा. तर यापैकी किती नॉब्स आपण फिरवू शकतो जेणेकरून सिस्टममधले फेज बदलणार नाहीत? हीच संख्या म्हणजे डिग्रीज ऑफ फ्रीडम. जितके जास्त नॉब्स फिरवायला मोकळीक, तितकी सिस्टम जास्त फ्लेक्सिबल.
बरं, तर आता आपल्याकडे तीनही घटक आहेत, फेज, कंपोनेंट्स आणि डिग्रीज ऑफ फ्रीडम. आता वेळ आली आहे या तिघांना एकत्र आणण्याची एका अतिशय सुंदर आणि सोप्या समीकरणात, ज्याला म्हणतात गिब्सचा Phase Rule.
आणि हे आहे ते सूत्र, F is equal to C minus P plus 2. परत एकदा सांगतो, F म्हणजे डिग्रीज ऑफ फ्रीडम, C म्हणजे कंपोनंट्सची संख्या आणि P म्हणजे फेजची संख्या. बघा, किती सोपं आणि सुंदर समीकरण आहे. याच एका सूत्रामध्ये सगळं काही दडलेलं आहे.
चला, आता हे सूत्र नुसतं बघून उपयोग नाही, ते प्रत्यक्षात कसं काम करतं हे पाहूया. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यात जवळच्या उदाहरणापेक्षा चांगलं काय असू शकतं? पाणी.
तर हा आहे पाण्याचा प्रसिद्ध फेज डायग्रॅम. इथे बघा, उभ्या अक्षावर आहे दाब आणि आडव्या अक्षावर आहे तापमान. या जे मोठे मोठे भाग दिसतायत ते दाखवतात की पाणी कोणत्या अवस्थेत असेल, बर्फ, द्रव की वाफ. आणि या भागांना ज्या रेषा वेगळं करतायत त्या रेषांवर दोन अवस्था एकत्र समतोलात नांदत असतात.
पण या संपूर्ण डायग्राममध्ये एक जागा सगळ्यात खास आहे, हा बिंदू. याला म्हणतात ट्रिपल पॉइंट. ही एक अशी जादुई स्थिती आहे जिथे बर्फ, पाणी आणि वाफ तिन्हीच्या तिन्ही अवस्था एकाच वेळी अगदी परफेक्ट बॅलन्समध्ये अस्तित्वात असतात. आता चला, इथे आपला Phase Rule वापरून बघूया. पाणी आहे म्हणजे कंपोनंट सी झाला 1. फेज किती आहेत? तीन, सॉलिड, लिक्विड, गॅस, म्हणजे P equal to 3. मग आपलं सूत्र काय सांगतं? F equal to 1 minus 3 plus 2. उत्तर आलं 0. डिग्री ऑफ फ्रीडम आहे 0.
आणि F is equal to 0 म्हणजे 0 डिग्री ऑफ फ्रीडम याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की आपल्याला काहीच बदलण्याची अजिबात मोकळीक नाही. ही स्थिती पूर्णपणे फिक्स आहे. आपण तापमान किंवा दाब काहीच बदलू शकत नाही. हे फक्त आणि फक्त 0.0075 अंश सेल्सिअस तापमान आणि 4.58 मिलीमीटर पाऱ्याच्या दाबाइतकं असेल तेव्हाच शक्य आहे. यात थोडासा जरी बदल केला की तीनपैकी एक फेज गायब होईल. बघा, हा नियम किती अचूक आहे याचं हे एक जबरदस्त उदाहरण आहे.
पाण्याचं एक कंपोनंटचं उदाहरण तर आपण बघितलं. आता जरा पुढे जाऊया आणि एक अधिक गुंतागुंतीचं पण तितकंच व्यावहारिक उदाहरण घेऊया, दोन कंपोनंट्सचं. आपण बोलणार आहोत मिश्र धातू म्हणजेच अलॉयजबद्दल.
आता बघा, जेव्हा आपण मिश्र धातूंसारख्या सॉलिड लिक्विड सिस्टम्सचा विचार करतो, तेव्हा दाबातील बदलांचा त्यांच्यावर फारसा काही परिणाम होत नाही. मग आपण काय करतो? दाबाला स्थिर मानतो आणि त्याला समीकरणातून बाजूला काढतो. यामुळे आपलं काम सोपं होतं आणि आपल्याला मिळतं फेज रूलचं एक नवीन सोपं रूप. त्याला म्हणतात कंडेन्स्ड Phase Rule आणि तो आहे F dash is equal to C minus P plus 1. म्हणजे आधीच्या सूत्रातून फक्त एक कमी झाला.
समोर दिसतोय तो आहे लेड सिल्वर मिश्रधातूचा फेज डायग्राम. यातला हा सी बिंदू खूप इंटरेस्टिंग आहे. याला म्हणतात युट्रेक्टिक पॉइंट. याची खासियत काय आहे? तर ही एक अशी खास रचना आहे, असं खास कॉम्बिनेशन आहे, जिथे हा मिश्र धातू इतर कोणत्याही कॉम्बिनेशनपेक्षा सगळ्यात कमी तापमानाला वितळतो. एक प्रकारचा मेल्टिंग पॉइंटचा स्वीट स्पॉट आहे हा.
आणि याच तत्वाचा वापर करून एक खूप भारी गोष्ट केली जाते, चांदी शुद्ध करण्याची पॅटन्सन प्रक्रिया. ती कशी काम करते ते बघा. सगळ्यात आधी आपण चांदी मिसळलेलं वितळलेलं शिसं घेतो आणि त्याला थंड करायला लागतो. जसं जसं ते थंड होतं, तसतसं शुद्ध शिसं आधी गोठून वेगळं व्हायला लागतं. आता झालं काय की उरलेल्या द्रवात चांदीचं प्रमाण आपोआप वाढत जातं. ही प्रक्रिया आपण युरेक्टिक पॉइंट येईपर्यंत चालू ठेवतो आणि अशा प्रकारे शिस्यामधून चांदी मोठ्या खुबीने वेगळी केली जाते. हा फेज डायग्राम आपल्याला ही प्रक्रिया कशी कंट्रोल करायची याची अचूक माहिती देतो.
तर मग ह्या सगळ्यावरून फेज रूलची ताकद लक्षात येते. हा नियम फक्त भौतिक नाही, तर रासायनिक बदलांनाही लागू होतो. तो आपल्याला कोणत्याही सिस्टमचं वर्गीकरण करायला मदत करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो आपल्याला भविष्य वर्तवण्याची शक्ती देतो. म्हणजे जर आपण तापमान किंवा दाब बदलला तर पुढे काय होईल याचं अचूक भाकीत करता येतं. कोणते पदार्थ एकत्र टिकतील आणि कोणते नाही हे ठरवण्यासाठी हे एक जबरदस्त साधन आहे.
विचार करा, एक साधं दिसणारं सूत्र आपल्याला औषधं बनवण्यापासून ते अगदी दूरच्या ग्रहांच्या आत काय दडलंय याचा अंदाज लावण्यापर्यंत मदत करतं. मेटलर्जी, जिओलॉजी, केमिस्ट्री सगळीकडे याचा उपयोग होतो. आणि हे सगळं पाहिल्यावर मनात एकच प्रश्न येतो, खरंच असं कोणतं क्षेत्र आहे जिथे पदार्थांचा संबंध येतो आणि हा नियम आपल्याला काहीतरी नवीन शिकू शकत नाही?